सस्नेह जय भीम मित्रांनो, मनाचे काव्य या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आपलाच कवी मनोज शंकरराव भारशंकर आपल्यासाठी सादर करतोय माझी स्वरचित रचना. कवितेचं शीर्षक आहे बाभीमा. बाभीमा लख्ख उजळून टाकल्यास तू अंधारात चाचपडणाऱ्या हजारो पिढ्या. बाभीमा लख्ख उजळून टाकल्यास तू अंधारात चाचपडणाऱ्या हजारो पिढ्या. गाव कुसाबाहेर राहणाऱ्यांच्या आज, गाव कुसाबाहेर राहणाऱ्यांच्या आज गावाच्या मध्यभागी टोलेजंग माड्या. गाव कुसाबाहेर राहणाऱ्यांच्या आज गावाच्या मध्यभागी टोलेजंग माड्या. बाभीमा ज्ञानाचा महासूर्य तू, बाभीमा ज्ञानाचा महासूर्य तू, अहोरात्र तळपत राहिलास समाजासाठी. बाभीमा ज्ञानाचा महासूर्य तू, अहोरात्र तळपत राहिलास समाजासाठी. मुरदाड शरीरात स्वाभिमानाचे प्राण फुंकून, मुरदाड शरीरात स्वाभिमानाचे प्राण फुंकून दिली हातात अधिकाराची काठी. मुरदाड शरीरात स्वाभिमानाचे प्राण फुंकून दिली हातात अधिकाराची काठी. शिकून काही बेईमान झाले तुझ्या विचारांना, शिकून काही बेईमान झाले तुझ्या विचारांना. फिरती आज आलिशान गाड्या, फिरती आज आलिशान गाड्या. बाभीमा लख्ख उजळून टाकल्यास तू अंधारात चाचपडणाऱ्या हजारो पिढ्या. बाभीमा लख्ख उजळून टाकल्यास तू अंधारात चाचपडणाऱ्या हजारो पिढ्या. बाभीमा तुझा जन्मदिवस, बाभीमा तुझा जन्मदिवस हीच आमची खरी दिवाळी. बाभीमा तुझा जन्मदिवस हीच आमची खरी दिवाळी. समता बंधुत्व रुजवलेस तू बहीण भावास ओवाळी. समता बंधुत्व रुजवलेस तू बहीण भावास ओवाळी. भरचौकात जाळल्यास तू, भरचौकात जाळल्यास तू अमानवी अमानुष छळणाऱ्या बुरसट रूढ्या. भरचौकात जाळल्यास तू अमानवी अमानुष छळणाऱ्या बुरसट रूढ्या. बाभीमा लख्ख उजळून टाकलस तू अंधारात चाचपडणाऱ्या हजारो पिढ्या. बाभीमा लख्ख उजळून टाकल्यास तू अंधारात चाचपडणाऱ्या हजारो पिढ्या. जय भीम. धन्यवाद.